मी माहिती सांगत आहे पैठणी जी जोधा कंपनीची पैठणी आहे आणि खूप सुंदर अशी पैठणी बघा. पैठणीचा पदर बघून घ्या एकदा. आणि चॅनेलला जे कोणी नवीन असताल त्यांनी काय करायचंय, चॅनेलला सबस्क्राईब करायचंय, शेअर करायचंय आणि लाईक पण द्यायची एक. आणि व्हिडिओ काढताना थोडा त्रास होत असतो बरं का. व्हिडिओ काढायचं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये, जे एडिट करतात त्यांना माहिती आहे किती त्रास असतो. तर तुमच्यासाठी खास घर बसल्या सुंदर अशा पैठणी राणीताई दाखवत असते. एक लाईक नक्की करा आणि तुमच्या बहिणीला शेअर करा, तुमच्या रिलेटिव्ह कोण असतील त्यांना शेअर करा. खूप सुंदर साड्या आहेत आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये. तर बघा सुंदर असे मोर आलेत आणि जे मध्ये दिसते तुम्हाला अशी बुट्टी डिझाईन आहे, खूप सुंदर अशी डिझाईन आहे बघा. बॉटल ग्रीन कलर अगदी आकर्षक कलर आहे, सगळ्या लेडीजला मनाला भावणारा कलर. आणि बघूया आपण ब्लाऊज पीस कसा आलाय पैठणीचा. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस पण आलाय. तुमच्या आवडीने तुम्ही नेटची वगैरे स्लीव्ज पण शिवू शकता फुग्याची, देवसाईना भाई. तर बघा किती सुंदर पदर, साडी अंगावर आल्यानंतरच समजते कशी दिसते साडी. तर बघा किती सुंदर साडी दिसते, एकदम छान दिसते साडी. पूर्ण साडी खोलून दाखवले. जान्हवी साडी सेंटर मधली साडी आहे आणि एकदम छान साड्या निघतात आमच्या. आणि किती वर्ष झाले म्हणजे मी कंप्लीट सात वर्ष झालं साड्यांची सेलिंग करते, याच्यामुळे साड्यातला चांगला अनुभव आलाय आणि माल आपल्याकडे चांगला असतो, चांगला म्हणजे छानच असतो. तर बघा हे मोर किती सुंदर दिसतायत, लांबून सुद्धा आकर्षक दिसतायत. आणि आपल्याकडे अजून एक चंद्रकोर चंद्रकोर कंपनी नाही म्हणता यायची, चंद्रकोर पैठणी आली बघा. जरा बोलताना गोंधळ होतो, समजून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ सोडू नका. सुंदर अशा पैठण्या दाखवते तुम्हाला. तर ही बघा चंद्रकोर पैठणी, ही आपली सेल झालेली आहे. खास रक्षाबंधनसाठी भावाने बहिणीला साडी घेतली बघा, खूपच सुंदर साडी आहे. हिची विक्री फक्त दीड हजार रुपये अशी केली आहे. खूप सुंदर चंद्रकोर, कॉपर काट, कॉपरची चंद्रकोर. आणि आपण म्हणतच असतो गाण्यात सुद्धा चंद्र आवडतो आपल्याला, लहान मुलांना सुद्धा आपण गाणं म्हणताना म्हणतो चांद मामा चांद मामा बघलास का. तर चंद्रकोर पैठणी आपल्याकडे अवेलेबल झाली आहे आणि हिच्यातून भरपूर कलर अवेलेबल आहेत. कंप्लीट मला वाटतं नऊ कलर आहेत आपल्याकडे. तर लवकर भेट द्यायला यायचे जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. बघूया ब्लाऊज पीस कसा आलाय. तर बघा सुंदर असा ब्लाऊज पीस आलाय आणि एकीकडे चंद्रकोर आणि एकीकडे कमळाचे फुलं आलेत बघा. खूप सुंदर कमळ फुलं आले ब्लाऊज पीसावरती. दिसतंय का मॅडम?
हो.
ओ कॅमेरामॅन दिसतंय?
हो हो.
बोला ना तुम्ही, लांबून कशी दिसते साडी?
खूप छान दिसते.
आवडली की तुम्हाला?
हो.
बोला जरा, बोला, साडीबद्दल काय वाटतंय का तुम्हाला? रिव्ह्यू द्या आमच्या साडीचे जरा. कशी वाटते?
मस्त आहे.
पहिली जी पैठणी आलती चंद्रकोर, चंद्रकोर जी पैठणी आलते तिचे काठ कॉन्ट्रास्ट आलते. असं वे मला वाटतं दाखवायला पॅटर्न नाही आपल्याकडे, पण हा जो सुंदर असा कॉपरचा काठ आला त्याच्यामुळे पैठणी अगदी सुंदर दिसते. आणि ही पैठणी तुम्ही आता रक्षाबंधनला खरेदी नक्की करा. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. तर बघा हा सुंदर असा थोडासा डार्क व्हिडिओमध्ये जरा शेड चेंज होतोय, पण हा नेव्ही कलर आहे, खूप सुंदर कलर आहे बघा, एकदम छान साडी आहे. आणि ही बघा चिंतामणी कलर साडी, अशा मोजकेच कलर राणीताईंनी सेलिंगसाठी आणलेत. खूप सुंदर अशा साड्या आहेत. वाईन कलर तर नेहमीच चाललेलाच आहे, आता एक वर्ष झालं वाईन कलर चलतोय, पण आता जरा कंटाळा आलाय बायकांना, त्यासाठी मी वेगळा कलर आणलाय सेलिंगसाठी. खूप सुंदर असा चंद्रकोर आहे आपल्याकडे.